अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहर व तालुका हद्दीतील शेतकऱ्यांच्या शेतातील तसेच विहिरीतून पाणबोळी चोरीचे प्रमाण वाढल्याचे लक्षात येताच शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलिसांनी अमोल त्रिभुवन, सलीम कंकर शेख आणि जेम्स सुनील कदम या तिन्ही सराई चोरट्यांना शेतकऱ्यांच्या चोरीस गेलेल्या एकोणीस पाणबोळी मोटार, दोन दुचाकीसह एकूण दोन लाख छप्पन हजार तीनशे रुपयांच्या मुद्देमालासह पोलिसांनी जेरबंद केल्याची माहिती श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली.
श्रीरामपूर शहर व तालुका परिसरामध्ये शेतकऱ्यांच्या शेतातून त्यांच्या पाण्याच्या मोटारी चोरी जाण्याचे प्रमाण वाढल्याबाबत पोलीस स्टेशनला वेळोवेळी तक्रारी प्राप्त होत होत्या. त्याबाबत श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने आरोपींबाबत आणि गोपनीयरित्या तसेच रात्री गस्त वगैरे करून माहिती संकलित केली होती. त्या संशयावरून अशी चोरी करणारी एक टोळी पोलिसांनी ताब्यात घेतली. त्यामध्ये मेन अमोल साहेबराव त्रिभुवन, सलीम कंकर शेख आणि जेम्स सुनील कदम असे तीन आरोपींना सध्या अटक केलेले आहे. आरोपींकडे सखोल तपास केला असता त्यांनीच सदरच्या चोऱ्या केल्याची कबुली देऊन त्यांच्याकडून आत्ता पावे तो वीस पाणबुड्या पाण्याच्या मोटारी आणि दोन चोरीच्या मोटरसायकल हस्तगत केल्या आहेत. याबाबत आणखी काही मोटारी त्यांनी चोरल्या आहे का आणि त्यांच्या टोळीत आणखी काही सदस्य आहे का, तसेच चोरीला गेलेला म्हणजे चोरीला गेलेला किती मुद्देमाल त्यांनी आत्तापर्यंत त्याची विल्हेवाट कशी लावली याबाबत पण पोलीस माहिती घेत आहे. नमूद आरोपींकडून आत्तापर्यंत एकोणीस पाणबुडी मोटर, दोन मोटारसायकल असा एकूण दोन लाख छप्पन हजार तीनशे रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. अधिक तपास चालू आहे.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक टोला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक समाधान सोळंके, पोलीस उपनिरीक्षक दादाभाई मगरे, पोलीस उपनिरीक्षक Deepak Medhe, police head constable Santosh Pardeshi, Machhindra Shelar, police Naik Kiran Tekale, रघुवीर Karkhele, police constable Rahul Narwade, Gautam Lagad, Ramiz Raja Attar, Sambhaji Kharat, Ajit Patare, Pravin Kamble, Wasim Inamdar, Nandkishor Lokhande, Shivaji Bade, Rameshwar Tarde, महिला पोलीस कॉन्स्टेबल मीरा सरक आदींनी यशस्वीपणे पार पाडली. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.